नमस्कार, मी स्वरा स्वरा रेश्मा राजीव भोसले, जिल्हा परिषद शाळा पोसेवाडीची इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. माझा विषय आहे एक पेड माँ के नाम. निसर्गाचे आपल्याशी अतूट नातं आहे. आपल्या सभोवताली असणारं सर्व काही, झाडं, फुलं, प्राणी, पक्षी, आकाश, डोंगर, अगदी अगदी पाण्याचा थेंब देखील, हे सगळं म्हणजे निसर्ग. पण आजचा माणूस निसर्गाची हानी करत आहे. नव्हे नव्हे तर त्याने केलीच आहे. वाढत्या वाढत्या लोकसंख्यांच्या गरजेसाठी माणसाने झाडे तोडली आणि प्रदूषण खूप खूप वाढले. याचा परिणाम संपूर्ण निसर्गावर, मानवी जीवनावर झाला आहे. पण आता गरज आहे ती आपली वसुंधरा सुजलाम सुफलाम करायची. म्हणूनच आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम या उपक्रमाची सुरुवात याच वर्षी 5 जून 2025 पासून सुरू केली आहे. खरंच खरंच एक पेड माँ के नाम ही संकल्पना किती सुंदर आहे. मा म्हणजे आई. आई हा एक छोटासा शब्द आहे, पण त्या छोट्या शब्दामध्ये एक विश्व सामावलेलं असतं. संपूर्ण विश्वाला आधार देणारा वटवृक्ष म्हणजे आई. आई म्हणजे झऱ्यांचं निर्मळ पाणी. आई म्हणजे रखरखणाऱ्या उन्हात शांत सावली. आई म्हणजे झाडासारखी निस्वार्थ सेवा देणारी जीवनदायिनी. झाडं किती निस्वार्थ सेवा देतात. जशी जशी या पृथ्वीवर आपली आई आपल्या लेकरांसाठी, तसंच झाडाचं देखील असतं. एक शब्द देखील न बोलता श्वास देतात, कधीही तक्रार न करता फळ देतात आणि कोणाकडून कोणती अपेक्षा न ठेवता ती इतरांच्या जीवनासाठी संजीवनी ठरते. ते झाड झाड प्रेमाचं, सहनशीलतेचं आणि एक एक मातृत्वाचं जिवंत रूप म्हटले तर ते खोटं ठरणार नाही. माँ सिर्फ जन्म नहीं देती, बल्कि जीना भी सिखाती है. ते आपले सगळं दुःख विसरून ते आपल्याला आनंदी ठेवते आणि आपलं सर्वस्व आपल्या कुटुंबासाठी अर्पण करते. कधी काही आपल्याकडे ठेवत नाही. झाडाचे पान, फूल, फळ, अगदी अगदी अंगावरची साल देखील उपयोगी पडते. अहो अहो, नाहीतर मुळाचा देखील या जगासाठी कितीतरी उपयोग होतो. मग नको का आपण ही झाडे जगवायला? आईचं त्याग, प्रेम या विश्वाचे अजरामर करायचं असेल तर प्रत्येकाला एक झाड आपल्या आईच्या नावाने लावता आलंच पाहिजे. आपले आपल्याला प्रेमाने, आपुलकीने आणि काळजीने आपणास जपते आणि वाढवते. त्याच प्रेमाने, त्याच आपुलकीने आपण ही झाडे जगवली पाहिजेत. कल्पना करा, कल्पना करा, जर प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावलं तर संपूर्ण निसर्ग एक मातृत्वान होईल. जिथे जिथे तुमच्या आईची आठवण पाना पानावर डोलत जाईल, वाऱ्याच्या झुळुकीत तिचा श्वास जाणवेल, प्रत्येक फांदीत, फुलात तिच्या मायेचा स्पर्श नक्कीच अनुभवता येईल. अहो हो, माझे आजोबा नेहमी आमच्या अंगणातल्या पारिजातकाच्या झाडाखाली.
सकाळी शांत डोळे मिटून बसतात आणि नंतर देवाला पारिजातकाची फुले वाहतात. मी जेव्हा विचारले तेव्हा म्हणाले, हे झाड माझ्या आईने लावले आहे. या झाडाच्या प्रत्येक पाना फुलात माझ्या आईचा श्वास जाणवतो आणि सावलीतून तिचं प्रेम. खरंच खरंच किती वर्षापूर्वीच झाड आहे, तरी देखील ते त्यांच्या आईची आठवण करून देतं. नंतर नंतर मी लगेच आमच्या अंगणात माझ्या आईसोबत एक गुलमोहरचं झाड लावलं आणि एक पेड माँ के नाम म्हणून मीही या उपक्रमात सहभागी झाले आहे. खरंच खरंच या आपल्या आईच्या नावाचं प्रतीक म्हणून प्रत्येकाला एक झाड लावता आलंच पाहिजे, जे अगदी आयुष्यभर सावली देईल, आधार देईल आणि आईच्या नंतर देखील त्या झाडाची थंडगार सावलीत आपणास बसून नक्कीच वाटेल की माझी आई कुठे गेलीच नाही, कुठे गेलीच नाही, इथेच आहे झाडाच्या पाना फुलात आणि माझ्या श्वासात देखील. असं असावं ते झाड, निस्वार्थ सेवा देणारं, दुःखाचे ओझं प्रेमानं उचलून घेणार, पाना पानात तिचा स्पर्श, फुला फुलामध्ये तिच्या मायेचा गंध. आणि म्हणूनच निसर्ग सांगतोय, मीच तुझी आई, मीच तुझी आई. एक पेड माँ के नाम हा केवळ उपक्रम नाही, एक पेड माँ के नाम हा केवळ उपक्रम नाही, ही आहे हिरव्या भविष्यासाठीची आपली शपथ. हो हो, खरंच ही आहे हिरव्या भविष्यासाठीची आपली शपथ. जर प्रत्येकाने एक झाड लावलं, जर प्रत्येकाने एक झाड लावलं तर उद्या आपली पृथ्वी स्वच्छ, सुंदर आणि हिरवीगार बनेल. म्हणूनच मी स्वरा, म्हणूनच मी आपणा सर्वांना एक विनंती करते की तुम्हीही तुमच्या आईसोबत एक झाड लावा आणि एक पेड माँ के नाम म्हणून या उपक्रमात सहभागी व्हा. शेवटी शेवटी मला म्हणावंसं वाटतं की हर दिल में एक ही पहचान, हर दिल में एक ही पहचान, एक पेड माँ के नाम, एक पेड माँ के नाम. धन्यवाद.